घेतले तशी शेव बनवायला, नमकीन शेव. थोडंसं त्याच्यात मीठ टाकते. पहिल्यांदा ट्राय करते कशी काय होते बघू आणि तुम्हाला पण दाखवते. कपात पाणी घेतले, बघू किती पाणी लागतं. थोडंसं बेसन अजून टाकला, मीठ पण टाकला. बघू थोडं थोडं पाणी घेऊन कालून घेऊ. बघू पहिल्यांदाच बनवते, तुम्हाला पण दाखवते. कंटिन्यू राहा. पाणी टाकले मी, थोडं थोडं पाणी टाकून उंडा मळते त्याचा मी. एक हाताने काही दाखवायला भेटत नाही, पूर्ण केल्यावर दाखवेन आता. आता पीठ पण कालून झाले. इकडे बघा मस्तपैकी पीठ मस्तपैकी घोटू घोटून घेतला आणि जमा केला. आता मिक्स याच्यात या भांड्यात टाकते. कुरडईचा सासा घेतले, रात्रीकान धुवून बिवून घेतले आणि त्याच्यात आता भरू आणि तलू डायरेक्ट. याच्यात आता भरून पण घेतला. बघा मी मस्तपैकी शेव पण टाकले, कमी गॅसवर ठेवले. आता तर झाले तर मस्त, पण टेस्टला कसे लागते ते बघायला लागेल. दिसायला तर भारी वाटते, बघूया आता. झाले आता हे पण झाले. माझी मस्तपैकी शेव पण झाले. खाली एकच एकच सासा काढला तर किती झाले बघा शेव मस्तपैकी. आता बरणीत याच्यात भरते, चुरा करते ना. सकाळच्याला मस्तपैकी छान खायला काम आहे. सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी सुरुवात करते. आणि प्रियांश नाटकं सुरू झाले. प्रियांश आज लवकरच उठले ना. प्रियांश मी स्लापवर गेलतो तांदूळ काढायला, थोडंसं जायचं तांदूळ काढायचं होतं मला. मला देवलीत या मलिंदा बनवून न्यायचं आहे, तर मी तांदूळ काढायला वरती गेलतो टाकीतली. तर टाके चार पाच होते ना, तर कुठे कंजन भरल्या ते मला माहीत नव्हता. आई शाळेत गेले तर मी टाक्या बघायला गेलतो, तांदूळ बघत होतो तर टाईमपास झाला वरती. तर प्रियांशने इकडं म्हणल्यावर ना त्याला किती राग आले बघा. त्यांनी बघा काय केले, दोन्ही पावडरचं पुढं त्याच्यानं टाकलं, ती त्याच्यात टाकले याच्यानं टाकले. बोललो ना त्याला आता राग आला. नशीब मोबाईल हाता नव्हता, मोबाईल ना टाकला, काय भरोसा नाही, मोबाईल पण टाकेले बरोबर. आता किती राग आले बघ त्याला. तांदूळ काढून आणले आणि ते आता थोडंसं भाजायचं आहे, बाकीचं याला याला डोश्याला टाकायचं आहे भिजत म्हणून वारी बांधल्या. भाजून घेत आहो मलिंद बनवायला, बाकीच्या डोश्यांना टाकेन भिजत. खाली काढून आणले का मग परत वरती जायला नको काढायला. थोडंसंच भाजताव, एक मिक्सर होईल एवढा मलिंद बनवायसाठी. मंगळवार आहे ना आज, त्याच्यामुळं देवलीत नेते.
पीठ पण कालवले चपातीला, भांडी पण पडल्यान घासायची, पण गरम करून ठेवले. त्याला दूध पण पाजायचं आहे आता, त्याला दूध पण पाजून घेते. ते भाजत आईने चपात्यांना पीठ कालवले तर आई गेले, आईला शाळेत गेले, आई चहा घेऊन आणि आईला काही काम आहे तर आई गेली शाळेत. आणि तर आता मी या करून घेते, भाजू भिजून घेते तांदूळ ना या पण करून घेते. म्हणजे देवलीत जायचं आहे मला पाया पडायला. मला पण नव्हती गेली मी पण, आईने मंगळवार धरलं तर एक टाईम, तर आई काही गेली ना, आईचा भाऊ वारला त्याच्यामुळे आई काही देवलीत ओटी भरून ओटी भरायला गेलीच नाही. तर आता बरं आता तरी नेवले मलिंदा चैत्र महिन्यात ओटी भरू, बरं आता पाया पडून जाऊन येते मी देवलातून. तोपर्यंत इकडचा उरकते. ठेवले मस्तपैकी, तुम्हाला भाजल्यावर पूर्ण दाखवेन. भाजताना तोपर्यंत भांडी वगैरे घासून घेते, कमी गॅस करते ना. शेव बनवलेली ना मस्तपैकी, शेव पण मस्त झाली माझी कुरकुरीत, रात्री डब्यात भरून ठेवलेली. खाल्ली मुली ना मिनी पण. अकरा पण वाजलेले आहे आणि लाद्या वगैरे अजून काही पुसल्या नाही. आणि देवलीत जायची तयारी केली तीच मिनी फुला करू तेवढ्या पाहुणे आले आमच्या घरी, ताई बारके आले तर त्यांना आता मी जेवण बनवायला घेतले भात आणि इकडे बनवायला घेतले छोले. हे बघा छोला आणि गावठी टमाटा आहे, तर कलर बघा कसा आहे, अजून पक्का पिकला नाही. त्यांना चिकन पण बनवले, ताई तर मालकरी आहे त्यांना भाजी बनवले. हे रात्रीची आपली वांगी, आईने चपात्या पण बनवल्या भरपूर. इकडे बघा बऱ्याचशा चपात्या बनवल्या. त्याला मी भरले पण सगळा, नारळ वगैरे आणायचा आहे खाली. आता ते पुसायला टाईमच लागेल, तोपर्यंत जेवण वगैरे बनवते आणि मग देवलात जाते. देवलातून येते तर जेवण बनवते ना. तर चला आता नंतर भेटूया. चिकन पण मस्तपैकी झाले झणझणीत. त्याच्यान पूर्ण भरून पुरणपोळ्या घेऊन आलत्या, त्यांना वांगा भरीत दिले ना मुलांना चपात्या दिल्या. एवढ्या त्यावेळी पुरणपोळ्या आणल्या त्यांच्या घरशी बनवून आम्हाला. पाहुणे वगैरे जेवली आणि गेली पण घरी. आणि आता मैंने पण इकडची लादी वगैरे पुसले, आतमाची ठेवले पुसायची, आल्यावर पुसीन बरं देवलातून. आता जाते मी देवलीत आणि प्रियांशला पण पाया पडायला घेऊन जाते. आणि चला माझ्यासोबत देवलीत, तर मला देवलीत नेते गावदेवीच्या मंदिरात. आणि मी ताट पण नेले तिकडं हॉलमध्ये, इकडचा दरवाजा लावते का तर आई काही ना घरात, आई गेले दवाखान्यात. तर चला जाऊया आता. भांडी वगैरे ठेवले आणि थोडीशी घासायची. आणि आता इकडची लादी पण आहे पुसून, ताट पण भरले मी मस्तपैकी. जेवते आल्या ना आताच त्या जेवते. तर चला आता आले आम्ही देवलात गावदेवीच्या. आज कोण आलं नाही देवलीत जास्ती, आज देवीला काय.
मस्त पाणी पण सोडले देवीला. आता पूजन पण झालं आपला. तर आता आपण जाऊया, नारळ फोडते आणि घरी जाऊया. इथे नारळ फोडायला पण ना कोणीच, आता मीच फोडते. मस्तपैकी फोडला आणि नारळ पण मस्तपैकी निघाला. तर आता आपण घरी जाऊया आता मस्त. जय गावदेवी माते की जय, जय गावदेवी माते की जय, जय. संध्याकाळचे वाजलेले आहेत सात आणि कालोख पूर्ण पडलेला आहे इकडं बघा, पूर्ण कालोख पडले आणि पाऊस पण आज जाम उठले ना, गरम पण एवढी होतं ना, भरपूर गरम होतं ना. राधिकाने आता जेवायला घेते, राधिका जेवते, तिला लागले भूक, तिला चिकन मटन असल्यावर भूक जल्दी लागतं, तशी काही भूक नाही लागत तिला. ना कार्तिकीने मी तशी टँक बनवले, त्याच्यावर झोड एवढी हलकट आहे ना कार्तिकी. इकडे बघा, इकडे बघा कशी बिलागले ना हलकट सगळी आहे ना एक नंबरची. दिवसभर खातान बकऱ्या घातली तरी पण पोट नाही भरत ना मन नाही भरत. जेवायला पण घेतले आता ना, आता जेव्हा आपण उन्हावणी पण दांडवले. बकरी एवढा खाल्ला, दुसरा पण खाते.
बकरी
हां, तर आता मी इथं उन्हावणी पण दांडवले.
बकरी पप्पा.
जास्तीने भाकरी टाकीतात, शिल्या पण भरपूर आहे. नाही राधिका चपाती खाते, तिला चपाती चिकन पाहिजे.
मम्मी पिझ्झा कुठे ठेवलेला?
आणि कार्तिकीचा चालले पिझ्झा. भाकरी भाकरी टाकूया, मुलींची चाला चालल्या ना हल्ली, त्यांचं जास्त जास्त शहाणपणा आल्या त्यांना.
पिझ्झा नको देऊ, शेजवान या शेजवान बोलता चिकन जरा बर्गर चीज.
तर चला आता भाकरी टाकूया आणि नंतर तुम्हाला कंटिन्यू करते.
चीज बॉल दे, चीज बॉल, चिकन बॉल.
काय फेकाफेकी चालू आहे. पण आता टाकले, थंड करीत ठेवले, त्याला मलून घेते. याच्यात आतमध्ये जेवढा पीठ आहे ना आपला तेवढा काढून घ्यायचा. हा बघा, जेवढा असेल तेवढा निघल, भिजेल तेवढा, आणि मलून घेऊ मस्तपैकी त्याला. पण चालू आहेत माझ्या. इथं वालाला घेतले एक, इथं दोन तीन झाल्या, दोन तीन राहिल्या. आता भाकरी भाकरी पण झाल्या माझ्या. हे बघा किती झाल्या, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात झाल्या भाकरी. भाकरी वगैरे मगाशीच झाल्या आणि भांडी वगैरे क्लीन केली, सर्व भांडी वगैरे घासली आणि इथलं सर्व साफसफाई केली ती. तर आता भाजी काही घातली नव्हती मी, मुलांना चिकन होता दुपाऱ्यांचा आणि आई बाबाला चना मसाला होता, तर बाबांना चना मसाला पटत म्हणजे नाहीच आवडत नाही त्यांना, चना मसाला त्यांना नाही जमत, त्यांच्यासाठी मी कांद्याचं पोले काढायला घेतले.
हे बरोबर चार पाच करते आईला ना बाबासाठी दोघांना. कांदे कापले मस्तपैकी लांब लांब, मिरची टाकले त्याच्यात आणि ओवा आणि जिरा टाकले, नंतर थोडासा हळद आणि मसाला टाकले बाबांसाठी. मोबाईल उचकून आणला ना, त्याला किती राग आले बघा. मोबाईल घेतला ना त्याच्यावर मी व्हिडिओ करायसाठी, तर त्याला डोका फिरले त्याला ना प्रियांश. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. Bye bye.